नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे रूपांतर केलेलं आहे सौ. Manisha Abhyankar यांनी. आज आपलं प्रकरण चाललंय चौथं, भाग आहे 46वा, ज्ञान बिरह कौ अंग. आज आपण दोहे घेणार आहोत 1 आणि 2. निर्गुण संतांनी ज्ञानाचं महत्त्व स्वीकार केलेलं आहे. जोपर्यंत जीव अज्ञानरूपी अंधकारात खितपत पडलेला आहे तोपर्यंत त्याला भगवंतांचा साक्षात्कार होणारच नाही. आणि म्हणूनच या प्रकरणामध्ये ज्ञान आणि विरह यांच्या समन्वयाचं वर्णन केलेलं आहे. या प्रकरणात एकूण 10 दोहे आहेत. प्रथम आपण पहिला दोहा ऐकूयात.
दीपक पावक आणिया तेल आण्या संग, तीन्यू मिली करी जोइया उडी उडी पडे पतंग. दीपक पावक आणिया तेल आण्या संग, तीन्यू मिली करी जोइया उडी उडी पडे पतंग.
कठीण शब्दांचे अर्थ. दीपक, दीपक म्हणजे जीवात्मा, आणि या आणले, तेल, स्नेह किंवा प्रेम, जोईया आयोजित केले. दोह्याचा अर्थ बघूयात. दीपक, अग्नी आणि तेल आणलं, तिन्ही एकत्र आल्यानंतर दीपक प्रज्वलित झाला, तेव्हा पतंग त्यावर झेप घेऊन नष्ट झाले. इथे कबीरांनी सांग रूपक केलेलं आहे. जीवात्मा म्हणजे पणती किंवा दिवा, त्यातील ज्योत म्हणजे ज्ञान आणि त्यातलं तेल म्हणजे भक्ती. त्यावर झेप घेऊन जळून जाणारे पतंग म्हणजे विषय वासना. परमात्मा प्राप्तीमध्ये मुख्यतः आड येत असतात त्या विषय वासना. त्या नाहीशा करणं हे साधकाचं मुख्य ध्येय असतं. सर्व साधना सांगितल्या आहेत त्या मन शांत होऊन विषय वासना नाहीशा करण्यासाठी. जोपर्यंत आत्मा आणि परमात्मा यांच्या एकरूपतेचं ज्ञान होत नाही तोवर द्वैत भासत असतं. मी वेगळा आणि भासणारं हे जग वेगळं अशी कल्पना झालेली असते. अर्थातच मग ह्या जगात दिसणाऱ्या अनेक गोष्टी प्राप्त करण्याची इच्छा निर्माण होते. तेव्हा विषयवासना नष्ट करायच्या जर असतील तर त्यावर एकत्वाचं ज्ञान प्राप्त करून घेणं हाच उपाय आहे. विषय आहे तोवर ज्ञान नाही आणि ज्ञान होत नाही तोपर्यंत विषय नष्ट होणार नाही, असा हा अन्योन्य दोष आहे. त्यासाठी ज्ञान आणि विरह यांचा समन्वय व्हायला हवा.
अग्नी, वात आणि तेल हे जसे दीपक प्रज्वलित व्हायला आवश्यक आहेत, त्याचप्रमाणे ज्ञानरूपी अग्नी, स्नेह, स्नेह म्हणजे तेल म्हणजेच भक्तीतील विरह आणि जीवात्मा म्हणजे पणती, या तिन्ही गोष्टी एकत्र आल्या तर तिथे ज्ञानज्योत प्रकाशित होईल. तेल जसं दिव्यातील वात प्रज्वलित करण्यास सहाय्यक होतं, त्याचप्रमाणे विरह ज्ञानज्योत प्रकाशित करण्यास सहाय्यक होतो. आत्यंतिक विरह अवस्था साधकाला ज्ञानप्रकाश प्राप्त करून देते. अशा अवस्थेत विषय वासना राहत नाहीत. वासना असते ती एकच म्हणजे फक्त परमात्मा प्राप्तीची. मराठी साखी ऐकूयात.
दीपक पावक आणले, तेल घेतले साथ. पतंग त्यामध्ये नष्ट झाले, ज्वलित होता वात. दीपक पावक आणले, तेल घेतले साथ. पतंग त्यामध्ये नष्ट झाले, ज्वलित होता वात.
जीवनमुक्त होण्यासाठी प्रेम बाणच पुरेसं आहे. या प्रेम बाणाने जर मृत्यू येईल तर त्याला भगवत प्राप्ती होईल. दुसरा दोहा ऐकूयात.
मार्या है जे मरेगा, बिनसर थोथी भाली. पड्या पुकारे बिछतरी, आज मरे कै काली. मार्या है जे मरेगा, बिनसर थोथी भाली. पड्या पुकारे बिछतरी, आज मरे कै काली.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. मार्या, मार्या म्हणजे मारला. बिनसर बाणाशिवाय. थोथी व्यर्थ. भाली भाला. वृक्ष वृक्ष. तरी तरुण जाईल. काल्ही काळ म्हणजे आज किंवा उद्या. दोह्याचा अर्थ ऐकूयात. जो मारला गेला आहे तो बाणाशिवायच किंवा टोक नसलेल्या भाल्याशिवायच मरेल. बाणाने आहत झाल्यावर तो व्याकुळ होऊन संसार वृक्षाच्या खाली पडून तरुण जाईल. आज किंवा उद्या त्याला नक्कीच मृत्यू येईल. साधक मारला गेला आहे तो गुरूंनी दिलेल्या मंत्ररूपी बाणाने. एरवी बाण किंवा भाले टोकदार असतील तरच त्यांनी आहत झाल्यावर मृत्यू येईल. परंतु गुरूंनी मारलेला बाण हा बोथट आहे, पण तरीही शिष्य या बाणाने आहत होतो आणि संसार वृक्षाच्या तळवटी विरहरूपी पीडेचा अनुभव करतो.
परमात्मा आपल्याला भेटत नाही म्हणून व्याकुळ झालेला असतो. त्या विरह वेदनांनी व्याकुळ होऊन चित्कार करीत असतो. कबीर सांगतात की बाणांनी आहत झाल्यामुळे आत्यंतिक पीडा होऊ लागते की ती सहनही होत नाही. त्याचं जीवनच बदलून जातं. तो विषयातून विरक्त होतो. त्याला संसार असार वाटायला लागतो. एक भगवंत भेटीची इच्छाच मनात घर करून असते. गुरूंनी मारलेल्या या प्रेमबाणांनी आहत झालेला शिष्य लवकरच तरून जातो आणि त्यासाठी आत्यंतिक विरह वेदना मात्र व्हायला हवी. सद्गुरू त्याला बाणांनी आहत करतात, म्हणजेच त्याला मंत्र देतात. असं आहत करण्यासाठी धारदार शस्त्राची बिलकुल आवश्यकता नसते. मग त्याच्या हृदयात प्रेमविरहाची भावना जागृत होते आणि हा विरह जेवढा तीव्र होईल तितक्या लवकर त्याला आपल्या प्रियतमाची प्राप्ती होईल. आता आपण ऐकूयात मराठी साखी आणि इथेच आपण आपला भागही पूर्ण करणार आहोत.
ज्ञानशराने आहत होता काळ जाई विरहात, संसाराच्या तरुतळी पडुनी राही प्रतीक्षेत. ज्ञानशराने आहत होता काळ जाई विरहात, संसाराच्या तरुतळी पडुनी राही प्रतीक्षेत.